विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून विद्यार्थी मित्रांनो दहा फेब्रुवारी रोजी एक महत्त्वपूर्ण अपडेट आले आहे. तुमच्या परीक्षा तारीख या ठिकाणी आता जाहीर झाल्या आहेत, याविषयी आपण बघणार आहोत. तसेच आता अभ्यास कशा पद्धतीने करता येईल, कमी वेळात आता रिव्हिजन कशी करायची याविषयी आज आपण डिस डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर सर्वात पहिल्यांदा अपडेट काय आहे तर ते बघूयात. लक्षात घ्या, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील गट अ, ब आणि क संवर्गातील अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी, लेखाधिकारी, सहाय्यक लेखाधिकारी, उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता लिपिक नि टंकलेखक, सहाय्यक भांडारपाल, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते. जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. त्यानुसार उमेदवारांकडून विद्यार्थी मित्रांनो सव्वीस डिसेंबर रोजीपर्यंत अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची परीक्षा कोण घेणार आहे तर I B P S he exam घेणार आहेत. आणि एक्झाम कोणत्या तारखेला होईल तर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी नियोजित केले आहे. त्याबाबतचा तपशील एम जे पीची जी साईट आहे त्यावर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आणि तुमचं हॉल तिकीट कधी येईल तर सात दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येईल. जर आपण सिव्हिल इंजिनिअरिंग या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, पंधरा हजार प्लस एम सी क्यू उपलब्ध आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. सध्या तुम्हाला डिस्काउंट दिलं जात आहे, शंभर रुपये डिस्काउंट आहे. फक्त मटेरियल चारशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला सब्जेक्टिव्ह आणि शंभर प्रश्नांच्या मॉक टेस्ट उपलब्ध करून दिल्या आहेत. टेस्टला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, किती वेळेस तुम्ही टेस्ट देऊ शकता. हे जे मटेरियल आहे ते इंग्लिश भाषेमध्ये उपलब्ध आहेत. हे जे सब्जेक्ट आहेत त्या सब्जेक्टनुसार तुम्हाला एम सी क्यू त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जाईल. तर लक्षात घ्या, अगदी कमी फी ठेवली आहे. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल आणि हा कोर्स परचेस करावा लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. विद्यार्थी मित्रांनो, एकदा फ्री टेस्ट सॉल्व करा आणि ज्यांनाही हवं असेल ते हा कोर्स परचेस करू शकता. त्याच पद्धतीने मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी क्वेश्चन बँक हवी असेल तर बारा हजार प्रश्न विथ एक्सप्लेनेशन, प्राईज आहे चारशे चारशे रुपये फक्त. तुम्हाला न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. शंभर रुपये डिस्काउंट या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये सब्जेक्टिव्ह आणि शंभर प्रश्नांच्या मॉक टेस्ट आहेत. टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर दिला आहे. मटेरियल हे इंग्लिश भाषेत उपलब्ध आहे आणि याच्या तुम्हाला नोट्स देखील मी तुम्हाला हँड रिटन ज्या नोट्स आहेत त्या देखील प्रोव्हाइड करत आहेत. हे जेवढे सब्जेक्ट आहेत यावर तुम्हाला यानुसार एम सी क्यू मिळून जातील. तसेच आपल्याला नॉन टेक्निकलचं तयारी करायची असेल तर अठरा हजार प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटून जाईल. हे देखील चारशे रुपयामध्ये आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी आहे, सर्व प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, जिल्हा विशेष हे सर्व मटेरियल मी तुम्हाला या ठिकाणी देत आहेत. यापैकी कोणताही कोर्स परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तसेच लक्षात घ्या, दोन हजार पंचवीससाठी आपण एक चालू घडामोडींचं इयरबुक आहे ते मी तुम्हाला फ्री प्रोव्हाइड करतोय. याकरता तुम्ही करंट अफेअरच्या कोर्समध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी इयरबुक मी तुम्हाला फ्री देतोय, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो वर्षभरातील जेवढेही प्रश्न आहेत त्या ठिकाणी मी प्रोव्हाइड केले, ते देखील तुम्ही ॲपमध्ये बघू शकता. त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत होईल. किंवा जर तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर्स आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्यामध्ये जाऊन आपण विद्यार्थी मित्रांनो मंथली ज्या करंट अफेअर्स आहेत किंवा वीकली करंट अफेअर्स आहेत त्या तुम्ही बघून घेऊ शकता. करंट अफेअर दोन हजार पंचवीस ही प्लेलिस्ट केली. तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल, म्हणजे जेवण करताना, ट्रॅव्हलिंग करताना ते व्हिडिओ एकदा डोळ्याखालून घाला. चालू घडामोडींचे तुमचे मार्क जाणार नाही. आपले काही डाऊट असेल तर तुम्ही खाली कमेंट करू शकता. जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याला देखील तुम्ही आता जॉईन करून घ्या, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींची तयारी करत असतो. Thank you.